हा रेकॉर्ड ब्रेक केला त्यान, रेकॉर्ड ब्रेक केला त्यान, हा पाणी फुलच्या गुन्ह्यात. सगळ्यांना माहिती आहे गाणं. आता एवढा वेळ नाही, मी म्हणून म्हणते की तेव-, तेवढी पंधरा सेकंद वाचतील माझी, म्हणून म्हणायचं काय, म्हणायचं काय, चालताना वाट अवघड घाट, चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी. वा लिव लिव लिवा, कुठं बसलं नीट ऐका मला. जी शरीराला दहा दार काय असतात ती ती सगळी उघडी ठेवून मला माहिती आहे बुवा बरोबर माझ्या मागं असतील, चोरासारखं ऐकताय, ऐकाच तुम्ही. आणि उत्तर उत्तर द्यायचं आज तुम्हाला विषयच ऐकून जाणार. आणि भागाला भाग तुम्ही म्हणताय ना, आज द्याच तुम्ही सगळा भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी मी सांगितलंय ते आज आज आजच करायचे आपण. म्हणून चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, राधा म्हणते राधा, बुवा नीट ऐका. चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, चोरून बघतोय मल्हारी. चालताना वाट अवघड घाट, चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी. अरे चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, टकमक बघतोय मल्हारी.
मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी, मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी.
दही दूध लोणी भरून घागरीला, कंसाच्या आम्ही जातो नगरीला.
कंसाच्या आम्ही जातो नगरीला, कंसाच्या आम्ही जातो नगरीला.
जमोनिया गो अरे जमोनिया गोपाळांचा मेला, वाटेत असतो हलपलेला.
वाटेत असतो आलोपलेला, वाटेत असतो आलोपलेला.
काढून खोडी पदर ओढी, काढून खोडी पदर ओढी, नंदा तुझा हा गिरधारी. मल्हारी राधा म्हणते मल्हारी मल्हारी मल्हारी, टकमक बघतोय मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, चोरून बघतोय मल्हारी.
मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी.
जाता मिळून साऱ्या गवळणी, यमुने काठी भराया पाणी.
यमुने काठी भराया पाणी, यमुने काठी भराया पाणी.
मला हा छेडतो सारंग पाणी, आणि याची मी असून राणी.
अनयाची मी असून राणी, अनयाची मी असून.
साडीनी चोळी हा वनमाळी, साडीनी चोळी हा वनमाळी, चोरून ठेवतो कलमावरी. मल्हारी मल्हारी मल्हारी, टकमक बघतोय मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, चोरून बघतोय मल्हारी.
मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी.
चालताना वाट अवघड घाट, चालताना वाट अवघड घाट, जाताना मथुरेच्या बाजारी.
मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी. मल्हारी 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 चोरून बघतोय मल्हारी.
मल्हारी हरी आहे ना का गेलं घरी? आहेत ना हरी? त्यांना म्हणा नका जाऊ लवकर घरी, अजून तुमची आहे दुसरी पहिली, म्हणजे आमची पहिली आणि तुमची दुसरी बारी.